नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती किनवट या ठिकाणी आवक आलेली एकावन्न क्विंटलची, किमान दर भेटला आहे पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटला आहे सहा हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटला आहे पाच हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली दीड हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली अठ्ठावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळतो आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ कुठनं बघताय ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्या बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव हे तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.